दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Rahaupdatenews.
Shri क्षेत्र देवगड आश्रम, मेहुण बारे, तालुका चाळीसगाव येथे परमपूज्य सुरेंद्रनाथजी बाबा यांच्यातर्फे चित्रपट कलाकार प्रशांत गीते आणि नाटककार आणि चित्रपट स्टोरी रायटर सुभाष गीते यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी चाळीसगावातील सामाजिक कार्यकर्ते संदीप लांडगे, संजय गढरी उपस्थित होते. प्रशांत गीते यांचा परिचय ठाकरे फिल्म मधील अभिनय केलेले सिनेस्टार आहेत. हंबीरराव मोहिते या चित्रपटात असिस्टंट डायरेक्टरचे काम केले आहे. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, ज्ञानेश्वर माऊली, जय जय स्वामी समर्थ मराठी सिरियलमध्ये भूमिका केली आहे. चित्रपट खटला वाळवीमध्ये मुख्य भूमिका त्यांनी सा साकार केली आहे. स्टोरी रायटर सुभाष गीते यांनी मृगजळ हा लघुचित्रपट हा लघुपट प्रदर्शित केला आहे. अहिराणी गाणी लेखक आहेत. नवस या चित्रपटाची पटकथा त्यांनी लिहिली आहे. स्वामी समर्थ यांच्या जीवनावरील आधारित भोग हा चित्रपट यांची कथा त्यांनी लिहिली आहे, अशी माहिती संदीप लांडगे यांनी रहा अपडेट न्यूजला दिली आहे. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.